हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. तर आलेली आहे मी माझ्या माहेर, सॉरी सासरी, माझ्या घरी. आणि काल रात्रीच आली. काल रात्री मला 11 वाजले यायसाठी, कारण आम्ही जेवण खावण करून निघालो. राहुल वगैरे होता सोबत, तर सोबत सोबत निघूया म्हटलं. त्याचा तिकडेच ऑर्डर होता काल, त्याच्यामुळे आम्हाला थोडा वेळ झाला यायसाठी. तर तिकडून आल्यानंतर घर बघितलं तर एवढं बेकार झालेलं होतं खूप जास्त. आता वाजलेले आहेत 4, तर 4 वाजले मला सगळं काही आवरता आवरता. तरी कपडे काढायचेच आहे, धुवायला कपडे टाकायचेच आहे. तर आता कपडे, आंघोळ झाली माझी, आता आंघोळ केली आणि कपडे टाकते आता धुवायसाठी. तर शानू म्हणे मला जेवायला पाहिजे, भूक लागली म्हणे. तर तिला भूक लागली म्हणे, तर तिच्यासाठी मी खिचडी खाल्ली तशीच खिचडी तर आज मी बनवलं होतं खिचडी बेसन, कारण कामं होते भरपूर म्हणून. आणि तसंही मी इकडून जायच्या आधी कणिक वगैरे सगळं संपून गेली. कणिक पूर्णपणे नाही संपवली, थोडीशी ठेवावं लागतं तर ठेवली होती थोडी. जर राहिली असती ना डब्यामध्ये तर पूर्ण बेकार झाली असती, त्यामध्ये अळ्या वगैरे पडल्या असत्या. म्हणून मग मी कणिक वगैरे सगळं संपून गेली होती, जे बेकार होणार होतं ते सगळं संपून गेली होती. तर म्हणून मग आता दळणसुद्धा आणायचं आहे दळून, तर गहू काढायचे आहे मला निसायसाठी, तर निसून असेल बहुतेक, तर थोडं पाकड पुकड करून दळण आणायचं आहे दळून. आणि तर म्हणून मी काही पोळ्या वगैरे केल्या नाही, खिचडी बेसनच केलं. तर शानूला आता भूक लागली आहे, तर तिच्यासाठी आता मी शेवळ्या उकळल्या. तिखट करत होती पण ती म्हणते की मला दूध शेवळ्या खायच्या आहे, तर आता दूध शेवळ्या उकळलेल्या आहे, साध्या शेवळ्या केल्या आहे. तर शेवळ्या उकळल्या, शेवळ्या खाणार, तर तिच्यासोबत आम्हीसुद्धा थोडाफार खाऊन घेणार, कारण खिचडीनं कसं तेवढं काही भूक जात नाही त्याच्यामुळे. आणि ब्लॉग ना मी रिसेप्शन झाल्यावर 2 दिवस आराम केला. एकतर झोप लागत होती खूप जास्त आणि पुन्हा माझा ना पूर्णपणे आवाज बसलेला होता, बिलकुल आवाज काहीच येत नव्हता, फक्त सुरुवातीचे शब्द येत होते आणि नंतर मग फुसफुस फुसफुस आवाज येत होता, म्हणून मी व्हिडिओ काही केला नाही. आणि आता इकडे आल्यानंतर स्टार्ट करत आहे आपले डेली रुटीनचे ब्लॉग. तर लग्नाचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले तर कमेंट्स करून सांगत जा, एकही कमेंट करत नाही तर कमेंट्स करून सांगा कसे वाटले तुम्हाला ब्लॉग लग्नाचे. तर असे आहे. आता हे लग्न झाले इकडले, माहेरकडले, आता सासरकडले एक लग्न आहे, म्हणजेच माझ्या मामसासरे जे आहे, म्हणजे मागे एंगेजमेंट झाली होती यवतमाळला, तर दक्षू दक्षता यांची मामी बहीण, तिचं लग्न आहे. तर त्याची तयारी तर काही करायची नाही आहे, सगळं काही तयार आहेच आपलं, फक्त 8 दिवसात जे काही आहे पॅकिंग, म्हणजे थोडंफार काही करावं लागेल, तर ते करू आणि ते सुद्धा तुम्हाला ब्लॉग बघायला मिळेल. यावर्षी लग्नच लग्न आहे, तरी 2-3 लग्न हुकले. यांच्या मित्राचं, अगदी जवळचा मित्र, त्याचं लग्न हुकलं, कारण त्यावेळेस ना छकुलीचं सुद्धा लग्न होतं, तिचं रिसेप्शन होतं त्या दिवशी, त्याचं लग्न होतं, तर त्या दादांचं लग्न हुकलं. तर आणि भरपूर असे जवळचे तर 2-3 असे लग्न हुकलेले आहे, पण असो हे घरचं होतं एकदम जवळचं, तर तिथे आपल्याला राहावं लागलंच. आणि 15 दिवस राहिली मी परसोडीला. यावेळेस पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर एवढे दिवस राहिली मी. तर असं आहे, अवतार तर आमची चेंज होऊन गेलेलीच आहे, थोडा फरक पडतोच वातावरणामध्ये, पण मस्त वाटत होतं खूप छान. म्हणजे मला ना काल यायची इच्छा नव्हती होत, येऊशा पण वाटत होतं, पण असं म्हणजे वेगळंच असं मनात हे होत होतं. तर यावं लागतेच, आपल्या घरी यावं लागतेच. गरमी खूप जास्त जास्त होत आहे, कारण आभाळ आहे ना, त्याच्यामुळे खूप जास्त गरम होत आहे. आणि ना रिसेप्शनच्या दिवशी जो गोंधळ झाला तो म्हणजे असा की <laughs> बरं झालं की सगळे जेवण वगैरे झाले ते फक्त वहिनीकडले जे आहे त्यांच्या माहेरचे ते जेवायला बसले होते, तर तेव्हाच पाऊस आला. पण त्यांचं जेवणाची सुद्धा अरेंजमेंट केली नंतर, पण बराच वेळ पाऊस राहिला. आम्ही किती वेळपर्यंत वाट पाहिली, खूप वेळपर्यंत पाऊस राहिला. आणि पाऊस असा तसा नाही, चांगला जोरातच आला. तर तरीसुद्धा आम्ही पाऊस गेल्याच्या नंतर एन्जॉयमेंट काही आम्ही आमचं थांबवलेलं नाही, मस्त असं एन्जॉय केलं. जाऊ दे म्हटलं, पाऊस घेऊस तिकडे खड्ड्यात मस्त चिखल चिखल होता, बरं झालं मॅटिंग टाकून होती म्हणून. पण तरीसुद्धा आम्ही सगळ्यांनी डान्स केला मस्त, सगळ्या फॅमिलीनी पूर्ण माझ्या फॅमिलीनी माहेरचे जेवढे आहे तेवढ्यांनी सगळ्यांनी एन्जॉय केलं मस्त लग्न आणि खूप जास्त मजा आली. तर तुम्हालासुद्धा बघायला मजा आली असेल नक्कीच. अशा साध्या शेवळ्या ज्या आहेत त्या उकळून घेतल्या आहे आणि यामध्ये आता साखर आणि दूध घालून तिला देणार. अशा शेवळ्या तिला खूप जास्त आवडते, ज्या मी तुपात भाजून करते त्याच्याहीपेक्षा जास्त अशा शेवळ्या खूप आवडते तिला. तर चला, मी पण माझ्या लहानपणी आणि असंच पुन्हा ना दूध सोजी जी असते ते सुद्धा छान लागते. पुन्हा दूध बोटुळे असते, बोटुळे केल्या जाते गव्हाचे असे गोल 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 असते, ते सुद्धा मस्त लागते. पुन्हा बोटुळ्यांसोबत ना दहीसुद्धा छान लागते. मी पहिल्यांदा माझ्या मोठ्या इकडे खाल्लेलं होतं दूध आणि बोटुळे, ते सुद्धा खूप मस्त लागतात, टेस्टी लागतात. मला असं वाटलं कसं लागत असणार, पण छान त्याच्यात असं तूप वगैरे टाकून खूप छान लागते. तर तसं तुम्ही ट्राय करून बघाल, छान लागते. जे गोड खाणारवाले आहे त्यांनी खाऊन बघा. मी गोड खाणारी नसूनसुद्धा मला आवडलं, खूप छान वाटत होतं ते. चला आता मी शेवळ्या देऊन देते तिला, आम्हीसुद्धा घेते, मी सुद्धा घेते. दूध आज कमी आहे, दूधवाले जे आहे त्यांना माहीत नाही आमच्या की मी आली आहे म्हणून, त्यांनासुद्धा सांगावं लागेल. आणि स्नेहाताई अजून यायच्या आहे, तर मला थोडंसं करमणार नाही, कारण एवढ्या मोठ्या ह्याच्यातून एवढ्या म्हणजे सगळ्या फॅमिली मेंबरमधून इकडे आल्यानंतर एकटं राहावं लागते, तर थोडंसं मला वाटणार 2 ते 3 दिवस, पण मी मला कामात गुंतून घेणार <laughs> कारण कामात असलं ना तेवढं काही वाटत नाही, आणि रिकामं असं बसून असलं की मग थोडंसं हे वाटते. तर आता डेली ब्लॉग बघायला मिळेल. मला आता माहीत पडलं की डेली ब्लॉग म्हणजे डेली ब्लॉग अपलोड केल्यामुळे किती फायदा होत असतो. तर मी काही का असे ना, मी डेली ब्लॉग टाकणार म्हणजे टाकणार. कालची गॅप गेली पण तब्येतीमुळे थोडंफार ॲडजस्टमेंट करून घेणार, पण डेली ब्लॉग टाकणार. तर चला भेटते मग तुम्हाला. मग अशी शेवळ्या वगैरे खाल्ल्या आणि थोडा वेळ आराम करते म्हटलं तर एकदम डोक्यात आलं की नाही गहू निसायचे आहे म्हणून गहू निसायला बसली. गहू वगैरे निसून तर झाले, पण मला ना गहू निसायला जेव्हा बसते ना मी, तर जेव्हाही केव्हा मी गहू जेव्हा निसते ना तर त्यामध्ये जो डस्ट असतो त्या डस्टमुळे मला ना इतकं त्रास होतो. मी सर्दी म्हणजे एवढी भामावून जाते सर्दीमुळे की खूप जास्त मला त्रास होतो. डोळेसुद्धा हे बघा लाल लाल इथे पूर्ण खाजवतात माझे डोळे. पण काय करावंच लागते. गहू जर निसले नाही तर कुठून खाणार. तर गहू वगैरे यांनी कणिक आणलेली आहे दळून. आता मी चालली आहे यस मार्टमध्ये, मला जायचं आहे.
तर मी गेली सर्वात आधी यस मार्टमध्ये, कारण मला घ्यायचा होता किराणा. एवढे दिवस झाले काही आणलेलं नव्हतं. 2 दिवस मी म्हटलं आधी सगळं साफसूफ करून घ्या आणि त्याच्यानंतर मग जे काही वस्तू लागते त्या आणायला जा. आणि कणिक वगैरे दळून आणायची होती, म्हणजे भरपूर असं मला म्हणजे स्टार्टिंग करायचं होतं असंच समजा. कारण की मी ना जे वस्तू बेकार होणाऱ्या होत्या त्या वस्तू मी बरेच दिवस झाले आणलं नव्हतं. मी म्हटलं आपल्याला जावंच लागते आणि 8 दिवस तिकडं राहावं लागते, त्याच्यामुळे त्या आठ कशाला 15 दिवस राहिली मी, तर 15 दिवसात ते आपलं सगळं बेकार होऊन जाईल म्हटलं किराण्याच्या ज्या वस्तू आहेत त्या. तर म्हणून मी काही आणून ठेवल्या नव्हत्या. म्हणून मग मला आता परत एकदा किराणा भरायचा होता, म्हणजेच जे लागणारे आहे त्याच त्याच वस्तू घेऊन आली मी, कारण की नंतर आणता येते म्हटलं. पुन्हा आम्ही यवतमाळला जाणार आहोत, पुन्हा ते गॅप पडेल. तर आता कसं पावसाळा पण लागला, म्हणजे लागायचा आहे अजून, पण तरीसुद्धा पाऊस वगैरे सुरू झाला ना, तर म्हणून मग ते सगळं बेकार होईल बा म्हटलं, म्हणून मी काही आणलं नाही जास्त, फक्त थोडं थोडं आणून ठेवलेलं आहे. आणि तिकडून आल्यानंतर मग मी ते आवाज वर करायला लागली. तर सर्वात आधी मी ना हे टाकलं होतं, उडदाची डाळ आणली होती डोसे करायचे म्हणून. तर त्याच्यासाठी मी डोस्याचं बॅटर सॉरी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत टाकलेली आहे. ते मी उद्या काढून घेणार मिक्सरमधून आणि मग त्याचे डोसे करणार. कारण शानू आली तेव्हापासून तिचं सुरू आहे की मला मम्मी डोसे करून पाहिजे, डोसे करून पाहिजे. तिला सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ म्हणजे डोसे आहे. तिला कधी पण आठवण येते आणि मग मला काही ना काही जुगाड लावून कधी रव्या डोसा, कधी मसूर डाळीचा डोसा, इन्स्टंटवाला डोसा, जसं जमेल तसं करून द्यावं लागते. तर मी म्हटलं थांब बाई, मला पण आता भरपूर दिवस झाले हे डोसा इडली हे ते खाल्लेलं नाही आहे, तर मी छान मस्त असं बॅटर टाकते इडली डोशाचं, म्हणजे आपल्याला इडली डोसा किंवा उत्तप्पम जे काही बनवता येते त्यापासून ते बनवणार आणि खाणार. मला उत्तप्पम आवडतात, तर मी उत्तप्पम बनवले होते माझ्यासाठी आणि शानूसाठी डोसे करून दिले होते आणि यांना पण डोसे आवडतात. तर त्या म्हणजे जसं ज्याला आवडते तसं करू शकतो. म्हणून मग मी तांदूळाची डाळ आणि मसूरची उडदाची डाळ भिजत टाकलेली होती. तर मला इन्स्टंटवाल्यांपेक्षा हा डोसा आवडते, फर्मेट केलेला. तर डोसा किंवा हे सगळे इडली वगैरे साऊथ इंडियन पदार्थ जे आहेत ते तर फर्मेट झालेले छान लागतात, त्याच्यातच एक टेस्ट येते. तर आम्ही बाहेर गेलो होतो ना, तर शानू ना पिंगर खायसाठी खूप रडत होती. तर मी म्हटलं थांब, आपण घरी गेल्यावर छान मस्त चिप्स वगैरे तळूया, कारण की ते तसंच मग राहून जाते. बाहेरचं खाण्यात आलं की मग ते चिप्स वगैरे तसेच पडून राहतात. आणि आमच्या दोघांना पण असं आठवण नाही येत की चिप्स तळले पाहिजे किंवा चकल्या आहे त्या तळल्या पाहिजे आणि खाल्लं पाहिजे म्हणून, कारण की काय माहिती आवडत नाही जास्त असं, म्हणजे तेलकट खाणं झालं की मला पण जळकी लागते आणि यांचं डोकं दुखते. त्याच्यामुळे आम्ही जास्त घरी असं तळण म्हणजे हे नाही तळत, बाकी पुरी वगैरे हे ते करत असते. चिप्स आणि तकल्या म्हणजे चकल्या तळून घेते. आणि इकडे ना मी ढोकळ्याचं लावलेलं आहे. ढोकळ्यासाठी पण रडत होती शानू. तिला ना म्हणजे आता कसं साधं साधं जेवण सुरू होतं, म्हणजे जेवणच सुरू होतं असं, तिला असं चटकमटक तिकडे काही खायला भेटलं नाही, म्हणजे बाकी होतं पण हे ढोकळा झालं, हे तिचं फेवरेट आहे. ढोकळा डोसा हे तिचं फेवरेट आहे. तर म्हणून मग त्याच्यासाठी सुद्धा ती सकाळपासून सुरू होती तिचं, मला ढोकळा खायचा, ढोकळा खायचा, ढोकळा खायचा. मी म्हणलं थांब आपण संध्याकाळी करूया, कारण आता मला खूप कामाची गडबड आहे. तर तिला मग ढोकळा आणि तिच्यासाठी म्हणूनच नाही आम्ही पण खाल्ला ढोकळा. स्वयंपाक काही केला नाही मी, ढोकळा आणि बस ही चिप्स बस एवढंच खाल्लं, कारण भूक नव्हती जास्त म्हणून.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkarvlogs. सकाळ सकाळची सुरुवात, सकाळ काय आम्ही मस्त, आम्हाला काय लग्नाचे ते माजरवाडी लागले की काय, तर इतकी जास्त झोप येत आहे ना, खूप जास्त झोप येत आहे. तर आज पण मला खूप जास्त उशीर झाला उठायला. शानू उठून पण गेली, पण मला खूप उशीर झाला उठायला. चौथा म्हटलं काल रात्री पण मला नाही खूप जास्त अशी झोप येत आहे, झोप म्हणजे डोळ्यात अशी झोप असल्यासारखी वाटत आहे. त्याच्यामुळे रात्री झोपायच्या आधी भांडे घासून टाकते मी, पण काल भांडे पण राहून गेले आणि तशीच झोपली. एक ब्लॉग शेअर करायचा होता, तो ब्लॉग शेअर केला आणि बस आराम केला मस्त. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आजचा ब्लॉग स्टार्ट करते इथून, तर त्याचा ब्लॉग स्टार्ट झालेला आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. सध्या तर आता शानूच्या सुट्ट्या वगैरे चालू आहेत, त्याच्यामुळे टिफिन वगैरे करायची काहीसुद्धा गडबड आहे नाही, म्हणून निवांत मी झोपू शकते. जर तिची शाळा असती तर मला उठावंच लागलं असतं. आता सध्या आरामाचे दिवस आहे, तर आराम करून घ्यावं म्हटलं. असं काही सुरू आहे. आणि आवाज माझा पूर्ण असा रफ झालेला आहे, थोडा जागेवर येऊन राहिला, पण पूर्ण असा स्पीकर फाटून आहे माझा पूर्ण.
माझं पाय दुखायचं. तुम्ही नवीन ब्रश घेतला? तुम्ही नवीन ब्रश घेतला? गाय तर नाही का मी ब्रश केला आहे सकाळपासून, तर मम्मीने नाही केला.
सकाळी सुटली
काल रात्रीने मी इडलीचं टाकलेलं होतं, तर हे आता छान मस्त असं भिजलेलं आहे. तर हे मिक्सरमधून काढून घेते मी सर्वात आधी आणि मग चहा वगैरे न करता तर ते डायरेक्ट नाश्ता, पोह्यांचा नाश्ता करते. मी ना कशी नाश्ता केला आणि तसंच जेवणाचासुद्धा केला आणि हिला डोसे पाहिजे होते, डोसे करून दिले. तर आणि मग बाकीचे कामं करत बसली. कामं करता करताना मला 3 वाजून गेले. आंघोळीला आज मला 3 वाजले. 3 वाजता आंघोळ केली आणि आज ना या बॅगमधले पूर्ण कपडे जे आहे ते पूर्ण कपडे धुवून टाकले, मशीनमध्ये टाकले. तर ही एक बॅग झालेली आहे खाली, आता 2 बॅग आहे, तर ते आता उद्या वगैरे करावं लागेल. मी 3 वाजता आंघोळ केली, जेवण केलं आणि झोपली. तो झोपली मस्त. आता उठली, एकदम संध्याकाळ झाली, आभाळसुद्धा गडगड करत आहे. खूप जास्त पावसाचं असं वातावरण झालेलं आहे, पूर्ण काळं काळं आभाळ झालेलं आहे. तर येईलच पाऊस, आता तो काही विषय नाही. आता पावसाचं हे झालेलंच आहे ना, सीझन लागलेलंच आहे. पण मी झोपली तर झोपलीच, काय माहिती एवढी झोप का बरं येत आहे तर माहिती नाही. खूप जास्त झोप येत आहे. शानूसुद्धा झोपून आहे, तिचे बाबासुद्धा तिकडे झोपून आहे. तर असं सुरू आहे आमचं, झोपत उठत कामं करणे. वातावरण ना मस्त बिघडलेलं आहे. बिघडलं म्हणजे पावसाचं तर झालंच झालं, पण वाराधून एवढी सुटलेली आहे खूप जास्त. तर शानू आता रडत आहे, तिला भूक लागली आणि डोसे वगैरे असं काही असलं की तिला लवकर जास्त भूक लागून जाते, म्हणजे एवढी की ती थांबूच नाही शकत, बिलकुल कंट्रोल करू शकत नाही. मला एक ब्लॉग अपलोड करायचा होता लग्नाचा, तर तो सुद्धा अजून व्हायचा आहे. तर तिचं सुरू आहे मला पटकन डोसे करून दे म्हणून. तर मी आता तिला आलूची चटणी आणि डोसे करून दे. तिला आलूची चटणीसोबत डोसे आवडतात. तर इडली सांबार जे आहे ते उद्या सकाळी करू, आता तर करणार नाही आहे. तर आलू इथे शिजलेले आहे, झाले आहे. तर आलूची साल काढून घेते, तिलाच काढायला लावते मी आता. शानू हां काढते.
मला माहित आहे. हे बघ, अहो एक दांडी असते ना, त्याला असं गोला असते, प्लेट सारखं गोला असते ना, त्याला मस्त दाणे दाणे आहे, त्याने नाही का असं असं करायचं.
त्याने असं असं नाही, याचे साल काढायचे.
याचे साल काढायचे.
कशाला पाहिजे हँडग्लोव्स. आणि डोशाचं सुद्धा मस्त असं फर्मेंट झालेलं आहे.
बापरे, बघा कसं फुललेलं आहे. हे फक्त अर्धा गंज होतं, हे फुलून एकदम वरतं आलेलं आहे. तर याला तर आता बाहेर ठेवायच्या हक्काचं नाही आहे, हे फ्रीजमध्येच ठेवावं लागेल. बघू शकता तुम्ही कसं फ्लफी झालेलं आहे, मस्त असे हालत आहे, मस्त छान. तर आता याचे मी करते डोसे आणि उद्या याची इडली करणार. शानू चल पटापट काढ.
मी काढतो.
हातपाय वगैरे धुतले का?
जाऊ दे ना, काय होते?
काही नाही होत, फ्रेश व्हावं लागते थोडंसं.
आई आई आई, गरम होते. गरम गरम आहे ना ना, गरम गरम.
काय नाही होत. का होते गरम आहे तो? वा,
वाव,
मस्त फर्मेंट झालेला आहे, किती छान मस्त अशी बबल झालेला आहे पूर्ण.
असं वाटतं त्या स्विमिंग पूलच आहे बा.
बबल झालं.
असं वाटतं ते दहीच आहे बा, दही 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 आहे ना.
चटणी करायची मला दह्याची.
दादा दादा दादा.
अहो.
हे वाला आलू, हे वाला आलू खा बरं, चांगलं असते.
नाही, ठेवते खाली इकडे माझ्यापाशी.
अम्मा
खाली नाही ठेवून बेटा.
या थांब एक मिनिट. तसं टॉवेल घ्यायचं होतं, गरम गरम लागत असेल.
अगं तो कशाचा टावेल आहे शानू?
कशाचं?
माहीत नाही मला. तो दुसरं कोणाचा तरी टावेल आहे, तसं नाही.
देवा कसं
चल नेऊन ठेवते.
यार, मी का करू मम्मा? तो वाला आपल्या कशी येतो टॉवेल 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 टॉवेल. थांब, याच्यावरच ठेवतो मी. मग आता
अगं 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 अगं, काय काय ना असं
काही ना काही ना, धुवायचंच आहे ना घरी, सकाळी धुवायचंच आहे ना.
द्या ना.
माझे कसे धुते तू? तसे धुवायचेच आहे. इसका ले छिलते सांबार चटणी चटणी इडली करत आहे काच पाहून सांबार करणार आहे.
इडली नाही.
सांबार करणार आहे का? हे आपलं तुटलं का लाकूडचं? असं करू लाकूड असं भांडे. इनो इनो टाकलं काय त्याच्यात? इनो टाकलं काय?
चालू ना.
मम्मा, हे बघ, हे बघ. मम्मा, असं बघ, हे बघ कसं झालं.
काय आहे ना, मला एक व्लॉग अपलोड करायचा होता, जो व्लॉग लग्नाचा होता तो, तर तो व्लॉग अपलोड करायचा होता. पण माझी शानूनं इतकं लहानसं तोंड करून आली होती की मम्मी मला डोसा करून दे प्लीज, मला भूक लागली म्हणून. तर मग मला ते सगळं टाकून द्यावं लागलं आणि पहिले यावं लागलं डोसा करायसाठी. आणि डोसा वगैरे असला ना तिला इतकी भूक लागते. भाजीपोळी असली तेव्हा एवढी भूक नाही लागत, पण डोसा वगैरे असला की भूकच लागून जाते तिला. म्हणजे ते वाट बघत असते टुकू टुकू की कधी सायंकाळ होते आणि कधी डोसा वगैरे बनते. कारण मी जास्त करून सायंकाळी डोसा वगैरे करत असते, कारण सकाळी खूप गडबड असते त्याच्यामुळे. तर ती इतकं किवलवाणं तोंड करून आली होती की माझा एकदम स्पीडच आली, एकदम इतकं स्पीडली केलं ना मी सगळं, चटणी आणि हे सॉरी याची आलूची चटणी आणि डोसे आणि सोबतच आमच्यासाठी शेंगदाण्याची चटणी केली. आणि हे आमच्या इथे हे आले होते, तर डान्स वान्स सुरू होता यांचा, कारण ते लग्नाचं अजूनपर्यंत निघालेलं नव्हतं ना, त्याच्यामुळे थोडंसं राला सुला डान्स आता करून घेतला. तर पाणी आणायचं होतं म्हणून ते गेले पाणी आणायसाठी, प्यायचं पाणी, प्यायचं पाण्याचे वांदे आमच्याकडे थोडे, तर इझिली भेटून जाते मला, फक्त जाणं येणं करावं लागते आणि आणावं लागतं असे कॅन भरून. आणि मॅडम बघा कशा बिलकुल म्हणजे त्यांचं असं काही असलं की किचनमध्ये हस्तक्षेप राहतोच, तर ते मी करू देते, कारण की कसं म्हणजे मी तिथे हजर असल्यावर नसल्यावर मी तिला तिथे जाऊसुद्धा नाही देत. किचनमध्ये गेले की मी तिच्या पाठोपाठ येते आणि बघते काय करत आहे म्हणून. तर आता हे कसं तिला खेळायसाठी वगैरे कोणीच नाही आहे, क्वार्टरवर कोणीच मुलं आहे नाही, सगळेजणं गेले आपापल्या गावी. आम्ही पण गेलो होतो, पण आता आलो. आता तिला पुन्हा पाठवणार तिच्या आजीकडे, म्हणजे माझ्या आईकडे पाठवणार, कारण की कसं इथे कोणी खेळायला वगैरे नाही आहे. आणि मग हे असं स्वयंपाक वगैरे करताना म्हणजे माझ्या मागे मागेच असते ती, ती मला काही सोडत नाही, प्रत्येक ठिकाणी मागे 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 फिरत असते. ती काय करणार आता, खेळून खेळून किती वेळ तरी खेळणार. आणि मोबाईल TV तर आमच्या इथचा बंदच असतो, त्याच्यामुळे मोबाईल TVचा वांदा येतच नाही. नाहीतर मुलांना मोबाईल दिले आहे म्हणजे ते दिवस रात्र बघून कसं आहे त्यांचं टेन्शनच नाही राहत मग बिलकुल. पण मी तिला काहीच TV नाही पाहू देत आणि मोबाईलही नाही पाहू देत इथे असल्यावर. तर मग ते अशा कामात मग माझी मदत करू लागते थोडीफार. तर तिला थोडंसं मग मला ओरडावं पण लागते, थोड्या शहाण्याच्या गोष्टी सांगावं पण लागते. तर असं करत करत मग आम्ही दिवस काढतो. तर आता थोडंसं 2 दिवस, मग 2 दिवसानंतर ती माझ्या आईकडेच चालली जाणार, कारण तिकडे सगळे तिचे फ्रेंड्स आलेले आहे, म्हणजेच माझ्या मैत्रिणींचे वगैरे मुलं वगैरे सगळे आपापल्या आपल्या आजीकडे आलेले आहे. तर ती जाणार मस्त तिकडे एन्जॉय करायसाठी. मग आम्ही इकडे दोघंच जण. तर झाले शानूचे डोसे तयार. आता ती गेली नाश्ता करायला, आम्ही सुद्धा करून घेऊ. आणि इकडेच मी चटणीसुद्धा करून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा या खायला डोसे. चला मग मी माझ्या आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि असाच तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असू द्या आणि पटापट सबस्क्रायबर वाढू द्या.